नमस्कार, लोकतंत्र मिररच्या टॉप ट्वेंटी फाय मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे आपल्यासोबत पल्लवी. तर चला एक नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. पुण्यामध्ये यंदा शाळांना पंचेचाळीस दिवसांची उन्हाळी सुट्टी, जानेवारी ते जून दरम्यान शहात्तर दिवस सुट्ट्या. घरकुल लाभार्थ्यांसाठी सौर संच बसवण्यासाठी सी एस आर फंड व कर्ज सुविधा, दोन पूर्णांक दहा लाखांचे अनुदान. मध्य प्रदेशात जवान अभिजित माने यांचं वीरमरण, भोसे येथे आज अंत्यसंस्कार. निपाह विषाणूचा रुग्ण आढळला, केंद्र सरकारकडून देशभर सतर्कतेचे आदेश. पुण्यामध्ये सिंहगड रोडवरील बिनविरोध निवडणुकीविरोधात नागरिकांचा एल्गार, जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव. देशातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन शनिवारपासून धावणार. पंधरा कोटीची ऑफर नाकारल्याचा राज ठाकरे यांचा दावा, राजकारणात खळबळ. पुण्यामध्ये इंस्टाग्रामवरील खोट्या प्रेमातून खून, अमन गडंज प्रकरणात अल्पवयीन ताब्यात. पुण्यामध्ये पूजा खेडकर यांच्या बंगल्यावर मध्यरात्री दरोडा, नोकरानेच रचला कट. सोलापुरात बार्शीत चाळीस हजारात बेकायदेशीर गर्भपात, डॉक्टरांसह तिघे अटक. नाशिकमध्ये सप्तशृंगी गड घाट रस्त्याच्या कामामुळे वाहतुकीचे नवे वेळापत्रक जारी. पुण्यामध्ये श्वान छेडछाडीची खोटी व्हिडिओ क्लिप व्हायरल, संस्थेची पोलिसात तक्रार. सोलापुरात विक्रीसाठी आणलेल्या दोन पिस्तुली व आठ गोळ्या जप्त, आरोपी अटकेत. सोलापुरात रिमांड होममधून अल्पवयीन मुलगा व सखी वन केंद्रातून विवाहिता बेपत्ता. पुणे महापालिका निवडणूक प्रचार आज सायंकाळी पाच वाजता संपणार. कोल्हापुरामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते श्यामशील भोपळे शिवसेनेत दाखल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. पुण्यामध्ये भाजपाकडून फ्लेक्सबाजीला सक्त मनाई, शहर विद्रुपीकरणावर आळा. पुण्यामध्ये विश्रांतवाडी बस थांबल्यावर कार्यवाही, कुख्यात गुंड अरबाज शेख अटक. पुण्याचा पुढचा महापौर राष्ट्रवादीचाच, खासदार सुप्रिया सुळे यांचा दावा. पुण्यामध्ये नायजेरियन नागरिकांमध्ये रक्तरंजित संघर्ष, प्रेम प्रकरणातून एकाचा खून. मुलाच्या मृत्यूनंतर पैशांसाठी सासऱ्याचे सुनेसोबत अमानुष कृत्य. पुण्यामध्ये सावरकरांची धमकी, लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अकोल्याला नरनाळा महोत्सवात कैलाश खेर यांचा लाईव्ह कॉन्सर्ट, चला हवा येऊ द्या टीम सहभागी. मराठी माणूस मुंबईतच राहणार, भाजपाचा भूमिपुत्रांसाठी मास्टर प्लॅन दाखल. सध्या इतकंच, बघत रहा लोकतंत्र मिरर.